माढा विधानसभेसाठी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून महाळुंगच्या यमाई देवीला साकडं. माढा विधानसभा निवडणुकीसाठी शिवतेजसिंह मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळावी अशी जनभावना व्यक्त करण्यासाठी त्यांच्या समर्थकांनी महाळुंगच्या यमाई देवीच्या चरणी साकडं घातलंय आणि या पवित्र ठिकाणी भक्तांनी देवीची पूजा करत, नारळ फोडत आणि देवीला माळ अर्पण करून शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीसाठी प्रार्थना केली. समर्थकांनी आशा व्यक्त केली की यमाई देवीच्या कृपाआशीर्वादाने मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळून माढा मतदारसंघात ते यशस्वी होतील. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचे सामाजिक कार्य आणि नेतृत्व गुणांमुळे स्थानिक पातळीवर त्यांची लोकप्रियता वाढली आहे. त्यांच्या समर्थकांना विश्वास आहे की त्यांना माढा विधानसभेची उमेदवारी मिळावी आणि ते मोठ्या मताधिक्याने विजयी व्हावे.
आज या ठिकाणी आईसाहेबांना आम्ही सर्वांनी साकडं घातलेलं आहे गावाच्या वतीनं की आईसाहेबांनी विधानसभेला बाबांची उमेदवारी फिक्स व्हावी असा आशीर्वाद आईसाहेबांनी द्यावा ही आम्ही ह्या ठिकाणी आईसाहेबांसमोर इच्छा व्यक्त केली. कारण की शिवबाबालाच उमेदवारी का द्यायची, तर शिवबाबा तळागाळातल्या लोकांचा, सर्वसामान्य जनतेचा, गोरगरीब जनतेच्या दारातला उमेदवार म्हणजे नेता आहे. म्हणून शिवबाबांना उमेदवारी मिळावी की लोकांच्या जनतेच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा जर कोण नेता असेल तर त्या ठिकाणी शिवबाबा हे निश्चितपणानं आहेत. म्हणून शिवबाबांना उमेदवारी मिळावी आणि त्याची जबाबदारी आम्ही सर्वजण यशस्वीरित्या पार पाडू या ठिकाणी मी आईसाहेबांकडे साकडं घातलेलं आहे.